शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात पुन्हा एकदा आलोय आणि बाजार एकदम फुल खचाखच भरलेला आहे. पावसाचं वातावरण झालं आहे आणि त्यातल्या त्यात आपण हरिभाऊच्या दावणीवर आलो आहे. हरिभाऊ आपल्या बरोबर आहे. हरिभाऊ नमस्कार.
हो, नमस्कार दादा.
दादा, कसं काय बाजार वगैरे सध्या?
बाजार चांगला आहे.
सध्या चांगला होता. पाऊस वगैरे?
हा, चांगला आहे. पाऊस भरपूर झालेला आहे, बाजार भरपूर चिखल झालेला आहे.
चिखल वगैरे झाला आहे, पण बाजार कसा भरला एकंदरीत?
हा, बाजार कमी गिराईक आहे, थोडी एक 10-15 हजार रुपये रेट कमी झालेली आहे.
रिवर्स आहे थोडा.
हा, रिवाज झालेली आहे. ते सगळ्या मोठ्या म्हशी आज तशाच आहे.
माल एकदम क्वालिटीचा शिल्लक आहे हरिभाऊ.
हा, क्वालिटीचा माल शिल्लक आहे.
तर सुरुवात करू आपण पहिले म्हशीपासून. आम्हाला एकदा डिटेल द्या.
हिचे सांगायला 1,60,000 रुपये, 16-17 लिटरची म्हैस.
मित्रांनो बघू शकता ठेका कसा आहे म्हशीचा, एक नंबर अशा क्वालिटीची म्हैस आहे आणि शिंगडी पगडी म्हशीची एकदम क्वालिटीची आहे.
नाही ना रे.
सांगायला किती सांगितलं आपण किंमत विचारून घेऊ. हरिभाऊ काय सांगितले हिचे?
कोणती? हिचे सांगायला 1,60,000 रुपये दादा.
1,60,000 रुपये.
हा, अख्ख्या बाजारात सगळ्यात मोठी म्हैस आहे, 18 लिटरची गॅरंटी राहणार तिची.
म्हैस पण क्वालिटीची. दूध किती काढीन? 18 लिटरची गॅरंटी राहणार आहे. मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीची म्हैस आहे. म्हशीच्या बाबतीत कुठे शंका नाही. म्हशी बघू शकता एक नंबर अशी म्हैस
या दाखवून या मोठ्याल्याच्या
आहे. एकदम सगळा टॉपचा मोठा माल अवेलेबल आहे. या जोड्याच काय सांगितले?
यांचे सांगायला 1,10,000 रुपयाचा भाग आहे. या 12-13 12-13 लिटर चालणार आहे. तिसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी आहे.
तिसऱ्या तिसऱ्या व्याताचे आहेत का?
हा,
मित्रांनो म्हशी बघू शकता शिंगडीला पगडीला एकदम क्वालिटी म्हशी आहेत आणि
8-8 दिवस बाकी आहे अजून यांना खाली व्हायला.
8-8 दिवस टाइम आहे.
हा, अजून भरणे भरपूर करणार. 12-13 लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी आहे म्हशीची.
12-13 आरामशीर दूध काढू शकतात.
हा,
बरं इकडे काय सांगितलं पुढं?
ही वेलेली, ही विकली, 75,000 रुपये दिली आपण.
हा विकली का? 75,000. मित्रांनो बघू शकता थोडी खाली म्हैस होती सगळ्यांपेक्षा आणि खाली झालेली. खाली काय तिच्या?
खाली पालटी
पारडी का? 75,000 सहज झाली.
75ला दिली, ही 95,000 रुपये दिली.
मित्रांनो म्हशींची क्वालिटी बघा, म्हशी एक नंबर आहे.
या पिळलेल्या आहेत आता म्हशी.
खाली गेले आहेत का?
हा, विकलेल्या आहेत, पिळून दिल्या लोकायला.
हा,
या राहिलेल्या आहेत आता मोठ्या टॉपच्या म्हशीत राहिल्या सगळ्या.
सगळा टॉपचा माल अवेलेबल आहे विक्रीसाठी. दादा हिचं काय सांगितलं?
हिचे सांगायला 1,30,000 रुपये.
1,30,000 रुपये सांगायला आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
नाही, ती खाली झालेलीच आहे ती.
खाली झाली का दादा?
तिला 10 लिटर दूध चालू आहे आता सध्या, चिकवरच 10 लिटरवर.
किती दिवस झाले खाली होऊन?
तिला 2 दिवस आले.
2 दिवस खाली होऊन झाले.
हा, तिसरा दिवस आहे आजचा. 10 लिटर चालू आहे आता सध्या, 5-5 लिटर.
10 लिटर चालू आहे.
हा, ही एक मोठी म्हैस आहे.
आणि तिसरं हिचं काय सांगितलं? एकदम क्वालिटीची म्हैस
हिचे सांगायला 1,40,000 रुपये.
बघू शकता मित्रांनो, 1,40,000 रुपये सांगितलेले. अरे भाऊ हिचं काय सांगितलंय?
ही वेलेली, हिचे सांगायला 1,30,000 रुपये.
1,30,000. दूध आलं किती चालेल हे सांगा?
ही 15-16 15-16 चालणार.
15-16 प्लस.
हा, 100%.
मित्र बघू शकता म्हशीचा ठेका एक नंबर आहे. म्हैस एकदम क्वालिटीची आहे. दादा खाली झालेली आहे का नाही?
हा, खाली झालेली.
काय आहे खाली?
कोण काय तिच्या खाली
तो नाही का? म्हैस बघू शकता शिंगडी पगडी एकदम व्यवस्थित आहे. जिथं तिथं एक नंबर क्वालिटीची म्हैस अवेलेबल बाजारात विक्रीसाठी. आणि दादा त्या पलीकडचे दोन आहेत
ते गाभण आहेत, 8-8 दिवस बाकी आहे त्यांना.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 1,30,000 रुपये.
1,20,000. बरं हिच्यात कमी जास्त होणार का?
हिच्यात व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होणार.
बोली काय काय जाणार?
अंगाची सडाची दुधाची खात्री 100% राहणार. मार्केट कमिटीच्या पावती लिहून देणार.
बरं दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.
मित्रांनो बघू शकता ही संपूर्ण दावण विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल टॉपच्या म्हशी तर तुम्ही बाजारात येऊन खरेदी करू शकता. हे बघू शकता अशा प्रकारे म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहे.